नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आज आपण एका वेगळ्या विषयाला सुरुवात करणार आहोत. हा आपल्या सगळ्यांच्या माहितीतलाच विषय आहे, तो म्हणजे आपण संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेस आपण प्रत्येकजण देवाला दिवा लावत असतो. पण यामागचं कारण अनेक जणांना माहीत नसतं. यामागचं कारण आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच संध्याकाळच्या वेळेस देवाजवळ दिवा का लावावा आणि किती वाजता लावावा, कधी लावावा, याबद्दल आपण वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण ह्या दोन्ही गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, या गोष्टी जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार व रात्रीचे चार प्रहर असतात. यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः दोन असतात, सायंकाळी आणि कातर वेळ. पण या दोन्ही वेळेमध्ये फरक असतो. तो कसा फरक असतो हे आपण पाहूया. दिवसाचा चौथा प्रहर म्हणजे हा सायंकाळ असतो आणि याचं टायमिंग असतं संध्याकाळी चार वाजून ते सात वाजेपर्यंत असतं. यानंतर पुढे प्रदोष काळ चालू होतो. सूर्यास्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष होण्याची काळ चालू असते. ही वेळ अनेक जणांना माहीतच असते. ज्या मैत्रिणी सत्यनारायणची पूजा करतात त्यांना प्रदोष काळ हा माहितीच असतो. आताची जी सध्याची वेळ आहे ती सहा वाजून पंचेचाळीस ते सात वाजून तीस मिनिटापर्यंतची वेळ असते आणि हीच वेळ दिवा लावण्याची योग्य वेळ सांगितली जाते. म्हणजे ज्या वेळेस आपण संध्याकाळीचे दिवा लावणीचं जे मुख्य टायमिंग आहे ते टायमिंग म्हणजे सहा वाजून पंचेचाळीस मिनटं ते सात वाजून तीस मिनिटापर्यंत आपण संध्याकाळचा दिवा लावू शकतो आणि याच वेळेत आपण संध्याकाळचा दिवा लावावा. आता आपण पाहणार आहोत दिवा का लावावा. दिवा लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे आहे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत. असे जीवजंतू वातावरणात लगेच पसरतात आणि शरीरात प्रवेश करू लागतात व आपले स्वास्थ्य देखील बिघडवू बिघडते. त्यामुळे वातावरणात जे सूक्ष्मजीव असतात त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर जी ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून आपण संध्याकाळच्या वेळेस दिवे लावावेत. आता आपण पाहिलं की दिवे का लावावेत आणि किती वाजता लावावेत. तर आता आपण पाहणार आहोत की दिवा लावण्याचं मुख्य कारण काय आहे. बऱ्याचदा संध्याकाळच्या वेळेस वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्याला जास्त प्रमाणात होतो. त्याचप्रमाणे अघोर विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळेस वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना देखील नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेत असतात. त्यामुळे आपण तिन्ही सांजेच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर अपघा अपघात होतात, हत्या होतात, खून होतात किंवा बलात्काराची कृत्य देखील यावेळेस घडून येतात. या काळाला कातर वेळ असे म्हणतात. ही वेळ अतिशय त्रासदायक आणि विनाशाची वेळ मानली जाते. हे आहे मुख्य कारण.
आता आपण तिन्ही सांजेच्या वेळेस वातावरणात वाईट शक्तीचे प्रा प्राबल्य अधिक असते. यामुळे वायुमंडलातील वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्य करणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय आणि भीती निर्माण करतात. जर आपण तिन्ही सांजेच्या वेळेस दिवा लावून शुभंकरोती व संध्या प्रार्थना म्हटली तर याचे कवच आपल्या घराभोवती व मुलांभोवती निर्माण होते व आपल्या मुलांचे वाईट शक्तींपासून संरक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की संध्याकाळच्या वेळेस दिवा लावल्यावर कुलदैवता व ग्रामदैवता आपल्या घरासोबत फटका फेरफटका मारत असतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे ते वास करतात व घरातील व्यक्तीला व घरातील वाईट स्पंदनांपासून संरक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी जर हा पक्षी तुम्हाला दिसला की समजून जायचं की आजूबाजूला लक्ष्मी आपल्या अदृश्य रूपाने वावरत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकांच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारत असतात. म्हणूनच आपण कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावायचा असतो. संध्याकाळी जर साडेसहा नंतर आपण केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडायचे आहे. हातात हळद कुंकू घेऊन तिथे थोडा वेळ थांबायचा आहे. कुलदैवता व ग्रामदैवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आपण आमंत्रण करायचे आहे आणि उंबरठ्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून आपण देवांना नमस्कार करायचा आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बरेच व्यक्ती संध्याकाळच्या वेळेस देखील काही कामासाठी बाहेर असतात किंवा संध्याकाळनंतर ते घरी येतात, मग दिवा लावायची ही वेळ चुकून जाते, टळून जाते. अशा वेळी आपण काय करायचं की ज्यावेळेस आपण घरी येऊ त्यावेळेस आपले हातपाय धुवा आणि आपल्या घरात आपण आपल्या देवासमोर दिवा लावायचा आहे आणि तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. हे आपण काम नक्कीच करायचं आहे. कारण जसं आई वडील आपल्या मुलाची वाट पाहत असतात की आपलं मूल घर घरी कधी येते, त्याचप्रमाणे आपली कुलदैवता देखील आपली वाट बघत असते. कारण घ आपण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी म्हणजेच आपल्या घराची जबाबदारी देखील आपली कुलदैवताच घेत असते. आपण आपला सगळा भार आपल्या कुलदैवतेवर टाकत असतो. त्यामुळे आपण कुलदैवतेसाठी आणि आपल्या घरासाठी एवढी तर उपासना केलीच पाहिजे. नियमितपणे देवाला आरती उदबत्ती लावून शुभं करोती म्हणून हे संस्कार आपल्या मुलांवर देखील घडवले पाहिजेत व आपणही त्याचे अवलंबन केले पाहिजे. तर मैत्रिणींनो, ही आहे आपण दिवा कधी लावावा, का लावावा आणि कोणत्या पद्धतीने लावावा याची माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.